Dhananjay Munde आणि Suresh Dhas जेव्हा माझ्याकडे
बीडवरच्या नेत्यांवर संशय व्यक्त केलेला आहे. भेटीचं जे कारण आहे ते उघड केलंय सुरेश धस यांनी. बीडमधल्या नेत्यांवर संशय आहे.
मी तुम्हाला सांगतो, Suresh Dhas हे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी कुठल्याही मुद्द्यावर माघार घेतलेली नाही. आणि Dhananjay Munde आणि Suresh Dhas जेव्हा माझ्याकडे भेटले तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की संतोष देशमुखाच्या हत्येमध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना अंतिम शिक्षा होतपर्यंत दोघंही Dhananjay Munde आणि Suresh Dhas या दोघांनी आपली जी बाजू आहे ती कायम ठेवलेली आहे. आणि Suresh Dhas असे कार्यकर्ते आहेत, त्यांनी जे मुद्दे हातात घेतले आहे ते मुद्दे धसास लावतपर्यंत Suresh Dhas काम करणार आहे. त्यांना पूर्ण काम करण्याची मुभा आहे.
चंद्रशेखर बावनकुळे खरं तर एका पक्षाचे राज्याचे प्रमुख आहेत, सत्ताधारी पक्षाचे आमदार मंत्री सुद्धा आहेत. खरं तर त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांचा चांगलेपणा सुद्धा पोटात घेतला पाहिजे आणि वाईटपणा सुद्धा पोटात घेतला पाहिजे. परंतु एखाद्या आमदाराला कसं त्या ठिकाणी कमी लेखायचं आणि खाली बसवायचं आणि दुसऱ्या मंत्र्याला तो भ्रष्टाचारी आहे, त्याच्या माणसाकडून खून झालेले आहेत, अपहरण झालेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं दादागिरी जिल्ह्यामध्ये प्रचंड वाढलेली असताना सुद्धा एका पक्षाचा एक बडा नेता दुसऱ्याच्या सहयोगी पक्षाच्या प्रचंड आरोप असलेल्या मंत्र्याला वाचवतो. कारण काय? कारण एवढंच आहे की त्यांच्यावर जसे आरोप आहेत तसेच तुम्हाला आठवत असेल बावनकुळे साहेबांवर सुद्धा कसिनो प्रकरण महाराष्ट्र विसरलेला नाही. हे तेच बावनकुळे साहेब आहेत जे हिट अँड रन प्रकरण नागपूरमध्ये त्यांच्याच घरातल्या चिरंजीवाकडून जे काही प्रकरण घडलेलं होतं उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. हे तेच व्यक्ती आहेत. अशी चर्चा आहे की पुण्यातलं असो किंवा पिंपरी चिंचवडचं एखादं पद असो किंवा नगरसेवकांचं तिकीट असो, काय चालतंय? लक्ष्मी माता प्रसन्न झाल्याशिवाय कुठलीच गोष्ट पुढे जात नाही अशी कुजबूज आहे असं लोक म्हणतायत. आता तेच ज्यावेळेस मुंडेंची आणि धसांची भेट घालून देतात, तुम्हाला आठवत आहे का? धसांना 60-62 दिवस ज्या माणसाने एखादं प्रकरण लावून धरलं त्याच माणसाला गद्दारी करायला लावली का गद्दारी केली का ह्यांची ती पद्धतच आहे हे महाराष्ट्राला कळायला मार्ग नाही. कारण काय त्या ह्या सगळ्या गोष्टीचं? ह्या गोष्टीचं कारण एवढं स्पष्ट आहे की महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची, महाराष्ट्रातल्या मराठ्यांची आणि खास करून देशमुख कुटुंबाची अक्षरशः त्या ठिकाणी तुम्ही कल्पना पण करू शकत नाही आणि मी शब्द सुद्धा वापरू शकत नाही. महाराष्ट्राला वेड्यात काढलंय, मराठ्यांना त्या ठिकाणी वेड्यात काढून गद्दारी केली आणि सगळ्यात महत्वाचं देशमुख कुटुंबाला सुद्धा फसवलंय. मनोज जरांगे पाटलांच्या शब्दात सांगायचं म्हटलं तर महागद्दारी ही सुरेश धसांनी केली. सुरेश धस एकटे गद्दारी करू शकत नाहीत. तो साधा आणि सरळ मार्गी माणूस आहे, परंतु ते ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाचीच आयडियोलॉजी आश्वासनं द्यायची आणि फसवायचं, पूर्ण नाही करायची. उदाहरण आहे मराठा आरक्षण, उदाहरण आहे, सगळ्यात मोठं उदाहरण आहे जे देवेंद्र फडणवीसांपासून सगळ्यांना लागू होतं ते म्हणजे धनगर आरक्षण. ह्या लोकांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हणून सांगितलं, अक्षरशः दिलं नाही. आज 15 वर्ष झाले, शुद्ध मूर्खात काढलं. आरक्षण मागतात काय आणि हे देतात काय? विचारा जरांगे पाटलांना काय मागण्या आहेत, विचारा तमाम धनगरांना आणि त्यांच्या नेत्याला काय मागण्या आहेत. हे तर मी दोन उदाहरणं फक्त आरक्षणाची सांगितले. समाजामध्ये काय पेरतायत आणि काय उगवतंय हे वेगळं सांगायची गरज नाही. मुंडे चारित्र्य संपन्न आहेत का? अजितदादा आज जे बोलले की नैतिकता ही फार महत्वाची आहे. ज्यावेळेस अजित पवारांवर सिंचन घोटाळ्याचा आरोप झाला होता आणि प्रचंड प्रकरण गाजलेलं होतं, कारण आरोप तेवढ्या कोटीचे होते आणि जो प्रकल्प म्हणजे दुरुस्तीच्या नावाखाली खर्च दाखवत होते, हजारो कोटी रुपये खर्च केले गेले, टेंडर कॉस्ट वाढवली, शेवटी तो प्रकल्प बंद केला. अजित पवारांवर आरोप झाले सिंचन घोटाळ्याचे, नैतिकता राजीनामा दिल्यानंतर राजीनामाच अजित पवारांना द्यावा लागला. तेच अजित पवार असं म्हणतात की जर एखाद्या मंत्र्यावर खास करून जर आरोप होत असतील आणि आरोप कुठंतरी किंचित जरी तथ्य असेल, सुईच्या टोका एवढं, तरी तुमची नैतिक जबाबदारी पडते. तुमच्यावर आरोप आहेत, तुमच्यामुळे सगळे डागाळले जातात. धनंजय मुंडेंनी भ्रष्टाचार केलाय, गुन्हेगारी वाढवली, माणसं मारलीत ह्यांच्या लोकांनी. मोकासारख्या गुन्ह्यात, खुनासारख्या गुन्ह्यात, अपहरणासारख्या गुन्ह्यामध्ये अटक असताना सुद्धा, बरं, अजितदादांच्या पक्षाचा स्वतःचा तालुका अध्यक्ष मसाजोगच्या सरपंचाच्या हत्येमध्ये, अपहरणामध्ये, खंडणीमध्ये मेन सस्पेक्ट आहे. आणि हे म्हणतात आमच्या कार्यकर्त्याची चूक असेल तर शासन करावं लागेल ना, तुमची सत्ता आहे म्हणजे तुम्ही मालक नाही. आणि त्या धनंजय मुंडेंना, ज्या धनंजय मुंडेंवर आत्ता नाही मागे सुद्धा आरोप होते, यांना Dhananjay मुंडेंना वाचवण्यासाठी, यांना म्हणजे कुणांना फडणवीसांच्या आदेशाशिवाय होणार नाही. बावनकुळे हे मोहरा असतील आणि माझं प्रामाणिक मत आहे, बावनकुळे साहेब स्वतः महाराष्ट्रासमोर येऊन सांगतात की होय, मी त्यांना एकत्र आणलंय, मी त्यांना एकत्र बसवलंय आणि मी त्यांना सांगितलंय तुमचेत मनभेद अजिबात होऊ देऊ नका, मतभेद चालू राहू द्या. कारण काय की तुम्ही काय हाडाचे शत्रू नाहीयेत. जे प्रकरण घडलंय जे केलंय त्याच्यात कोणालाही वाचवलं जाणार नाही. आमच्या माणसाला आम्ही पूर्ण स्वातंत्र्य दिलंय. कशाचं? आज बावनकुळेंच्या एका मीटिंगमुळं, बावनकुळेंच्या एका स्टेटमेंटमुळं सुरेश धसांनी जे काही 60-62 दिवस पाणी तापवलेलं होतं, प्रचंड गरम झालं होतं, खळखळ उकळत होतं, अक्षरशः ते पाणी वाळूत टाकलं. पाणीत वाळू टाकलं काय आणि वाळूत पाणी ओतलं काय, काय होतं? फेसना पाणी, तशी अवस्था झाली. पण हे सगळं घडून आणलं बावनकुळेंनी. आता मला असं म्हणायचंय, मुख्यमंत्र्यांपासून सगळ्या मंत्र्यांपासून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांपासून सगळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल का आग्रही नाहीत? सगळ्यांची मिलीभगत आहे. आता कशामुळे एकमेकांची मदत करतात तुम्हाला सांगतो. भ्रष्टाचार करणारे सगळे एक असतात, पैसे सगळेच खातात, पैसे सगळ्यांनाच खायचे. देवेंद्र फडणवीसांपासून एखाद्या त्यांच्या शेवटच्या घटकापर्यंत, म्हणजे कुणीच पैसे खात नसेल का? एवढे चारित्र्य संपन्न आहेत का? मग दुसऱ्याच्या मागे ईडी सीबीआय कशासाठी लावतात? दुसऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त करून हे जे आनंद उत्सव साजरा करतात हे सुद्धा एक व्यसनच आहे ना. उभ्या महाराष्ट्राला माहितीये धनंजय मुंडेंचे आणि देवेंद्र फडणवीसांचे मैत्रीचे संबंध आहेत. आता देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री म्हणून पत्रकार प्रश्न विचारतायत, ते असं म्हणतायत की वैयक्तिक वाद कुणाचे नाहीत, परंतु भेट घालून दिली म्हणून बिघडलं कुठं? जेवणासाठी बोलवलं ना बावनकुळेंनी. लक्षात घ्या महाराष्ट्रातील तमाम जनतेनं, तुम्ही सांगा तुम्हाला पटतंय का? बावनकुळेंनी जाणीवपूर्वक धनंजय मुंडेंना भेटायला बोलवणं किंवा सुरेश धसांना एकत्रित बोलवणं, उभा महाराष्ट्र अक्षरशः एकमेकांच्या भूमिकेकडे लक्ष आहे आणि हे दोघं गपचूप सेटिंग करतात, सेटलमेंट करतात. पटतं का? बर, धनंजय मुंडेंवर कसले आरोप आहे तो? नुसतं मसाजोगच्या सरपंचाच्या हत्येचे आरोप नाहीयेत, भ्रष्टाचाराचे आरोप नाहीत नुसते. आतापर्यंत 10, 15, 20 वर्षातले जर सगळे अपहरणाचे आणि खुनाचे जर प्रकरण बाहेर काढले महादेव मुंडेपर्यंत, मागच्या 15-16 महिन्यापूर्वी महादेव मुंडे हा वाल्मिक कराड धनंजय मुंडेच्या जातीचा माणूस आहे. त्यांच्या सौभाग्यवती पत्नी ज्ञानेश्वरीताई मुंडे त्यांच्या भावाला घेऊन नवऱ्याची हत्या झाली, न्याय मागतात, पोलीस अजिबात गुन्हा दाखल करून घेत नाहीत, सगळ्यांची दादागिरी, माणसाला भरपटांगणात मारून टाकलं आणि तिथून उचललं आणि तहसीलमध्ये टाकलं. ही बीडची दहशत आहे. आहात कुठे? स्वतःच्या जातीची माणसं सोडली नाहीत ह्या मुंडे आणि कराडने खास करून, किंवा तो विष्णू चाटे असेल, फड असेल, किंवा ही सगळी मंडळी दुसऱ्यांच्या जातीचा तर काय बोलून तुम्हाला काय चर्चा करावी? त्यांची सेटलमेंट बावनकुळे करतात. अरे काय धंदा आहे हा? मग सगळेच भ्रष्टाचारी म्हणावं लागेल. एखाद्या मंदिराचं ट्रस्टची जमीन अख्खी कुणाच्या घशात घातली जाते? आरोप बावनकुळेंवर पर आहेत, पण चर्चा कशाची केली जाते? सुरेश धस ज्यावेळेस आष्टीमध्ये मुख्यमंत्र्यांना घेऊन येतात तलावाच्या उद्घाटनाला आणि देवेंद्र बाहुबली म्हणतात, देवेंद्र बाहुबली हे त्याच्यासाठी बोललं गेलं. तिथं जर त्या संतोष देशमुखांच्या हत्येच्या मारेकऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी तात्काळ चौकामध्ये कायद्याने त्याला फाशी दिली पाहिजे असं स्टेटमेंट केलं असतं किंवा मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली असती, मुख्यमंत्र्याला बोलावं लागलं असतं. पण सुरेश धस काय बोलणार, कदाचित अगोदरच विचारून घेतलं असेल, वादाचे मुद्दे टाळायचे आणि सभा चांगली होऊ द्यायची, अशी कुजबूज आणि चर्चा झाली असेल तर मग मी त्यावेळेस सांगितलं होतं की सुरेश धसांचं पूर्ण भाषण पक्षीय भाषण झालं, पक्षाच्या नेत्याला खुश करणारं भाषण झालं आणि तिथंच गडबड झाली. माझा 15 दिवसापूर्वीचा संशय होता सुरेश धस एक ना एक दिवस महाराष्ट्राशी गद्दारी करणार. त्यांनी स्वतः केली असेल का करायला लावली असेल मला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण बावनकुळेंनी मात्र त्या गद्दारीच्या बैठकीचा कळस चढला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कारण बावनकुळे साहेबांचं जे जाहीर स्टेटमेंट आहे मनाला धक्का देणार आहे आणि सुरेश धसांच्या 2 महिन्याच्या संघर्षाला अक्षरशः काडी लावण्याचा प्रकार नाही. काडी याच्यासाठी त्या माणसाने एवढं न्याय हक्कासाठी भांडले आणि एका दिवसात सुरेश धसांना बदनाम केलं बावनकुळेंच्या एका स्टेटमेंटमुळे. बरं, काय चर्चा घडवून आणली असेल बावनकुळेंनी? धनंजय मुंडे साधं डोळ्याचं ऑपरेशन होतं, माणूस मारल्यापेक्षा जो माणूस मारला होता मसाजोगचा त्याच्यापेक्षा डोळ्याचं ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन एवढं मोठं नव्हतंच ना, अशी भेट घेणं काय गरजेचं होतं? पण पक्षाच्या नेत्याचा आदेश पाळण्यासाठी सुरेश धसांनी स्वतःच्या पायावर मोठा दगड मारून घेतला आणि त्या दगडावर परत रक्तबंबाळ झालेल्या पाय घेऊन उभे राहिले आणि महाराष्ट्राला सांगायला लागले, मी या या कारणासाठी गेलो, मी भेटलो, पण मग आमची दुसरी काही चर्चा नाही आणि मी कधीच मुंडेंचा राजीनामा मागितला. ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं कशासाठी बावनकुळे? ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं कशासाठी सुरेश धस साहेब? ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं अजितदादा का? खरं तर अजितदादा फार म्हणजे कार्यतत्पर आणि एकदम अग्रेसिव्ह नेते. काय नसतं पैशा पुढे नाही, सगळी लोक सगळ्यांना पाठीशी घालतात. बावनकुळेंनी तेच केलं, फडणवीसांनी आणि अजित पवारांनी तेच केलं. शिंदे साहेब मात्र सगळा तमाशा लांबून पाहतायत, कारण त्यांना माहितीये कोण चुकला कोण बदनाम होईल, आपण नामाने रळायचं, उद्या परत आपण वेगळा निर्णय घ्यायला मोकळा. असंच आहे का नाही? उद्विग्न झालेत अजित पवार आणि त्यांचे आता स्टेटमेंट पाहिले, नैतिकतेवर आले. अजित पवारांना नैतिकतेवर यावं लागतं, याचा अर्थ आज ना उद्या धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागेल. एवढे भ्रष्टाचाराचे आरोप, खुनाचे आरोप, दादागिरीचे आरोप, खंडण्याचे आरोप, मारहाणीचे आरोप. अहो, निवडणुकीच्या काळात त्या अंबाजोगाईच्या एक जणाला मारलं लातूरच्या, मला सांगा गुन्हा त्याच्यावर आत्ता झालाय, तेही सगळं प्रकरण ऍक्शन मोडवर आहे म्हणून. याचा अर्थ सर्वसामान्य माणसाला तुम्ही चेचून काढणार आणि नेत्यांची मात्र तुम्ही घरी बोलून त्यांना स्नेहभोजन खाऊ घालणार. काय खाऊ घातलं बावनकुळेंनी? असा काय बावनकुळेंच्या जेवणामध्ये चमत्कार होता की ज्यांनी महाराष्ट्राचे भ्रष्टाचारी, खुनी किंवा असंख्य आरोप असणारे आणि सगळ्यात महत्वाचं हिंदू ऍक्ट नुसार किंवा भारतीय संविधानातील कायद्यानुसार एक लग्न ग्राह्य धरलं जातं, दोन लग्न करून त्या बायकोची ज्या पद्धतीनं मीडिया समोर आपण चित्र पाहतोय की अक्षरशः मारहाण करून किंवा त्या छळून परत तिथून अपत्य प्राप्ती झाली, अशा माणसावर ज्याच्या चारित्र्याबद्दल तर काय आता राहिलेलंच नाही, त्या माणसाला पाठीशी घालणं म्हणजे बावनकुळे साहेब सहित सगळे एकमेकांशी लागेबंदी आहेत आणि यांच्या हातात महाराष्ट्र आहे. विचार करा, तुम्हाला ना मसोजोगच्या सरपंचाच्या हत्येच्या प्रकरणामध्ये न्याय मिळणार आहे ना परभणीच्या सूर्यवंशींच्या हत्येबद्दल न्याय मिळणार आहे, कारण सगळीकडे सगळ्या आरोपींना वाचवलं जातंय. अजून पोलिसांना बावनकुळेंच्या सरकारला पळून गेलेला आंधळे अजून सापडत नाही. उलट सरकारला आंधळं केलं, पोलीस प्रशासनाला त्यांनी आंधळं केलं आणि सगळ्यांच्या हातावर तुरी दिल्या. इथं फक्त पैसा बोलतोय, पण सुरेश धसांचा खरा त्या ठिकाणी पॉलिटिकल गेम जर असेल तर तो बावनकुळेंनी एका भेटीतून केला आणि त्यांना कसं तरी सुरेश धसांना बसवायचं होतं. सुरेश धस पक्षाच्या कुठल्याही नेत्याला अजिबात ऐकत नव्हते. पक्षातल्याच आणि सहयोगी सरकारमधल्याच नेत्यावर ज्यावेळेस आगपाखड होते त्यावेळेस प्रकरण कुठंतरी बदनाम केलं जातं आणि ते घडलं फक्त आणि फक्त बावनकुळे. म्हणून देवेंद्र बाहुबली कोण असतील? माझ्या मते बावनकुळे आहेत. कारण बावनकुळे साहेबांनी घेतलेला निर्णय हा सुरेश धसांच्या ज्या काही प्रामाणिक म्हणूया फार तर आपण कामाला त्या ठिकाणी उद्ध्वस्त करणार आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. ज्या बावनकुळेंकडून आजही कसिनो बद्दल माहिती घ्यावीशी वाटते, अजूनही बावनकुळे साहेबांकडून त्या नागपूरमधल्या हिट अँड रन प्रकरणाबद्दल माहिती घ्यावीशी वाटते. अजून सुद्धा कशा पद्धतीनं तिकीट वाटायचे किंवा कशा पद्धतीनं पदाचे वाटप होते आणि तिथं काय काय चर्चा होते याची सुद्धा चर्चा करायची, परंतु ती चर्चा न केलेली बरी. उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे सध्याच्या राजकारणामध्ये काय चाललंय. तुम्ही कोट्याधीश असल्याशिवाय तुम्हाला तिकीट मिळत नाही आणि पैसे दिल्याशिवाय कुठल्याही पक्षात तुम्हाला तिकीटच काय काहीच मिळत नाही. खरंय की नाही? हे सगळं असं आहे. म्हणून बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया हे बावनकुळे साहेबांसहित सगळ्यांना माहिती आहे. म्हणून प्रत्येक जण आपल्या आपल्या माणसाला वाचवतोय, महाराष्ट्राला वेड्यात काढतोय. तुम्हाला न्याय मिळेल महाराष्ट्रातील जनतेनो अशी अपेक्षा नाही. मी जे बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे? एका मीटिंगमध्ये बावनकुळेंनी सगळ्यांना क्लीन बोल्ड करून टाकले. म्हणून मी म्हटलंय महादेवेंद्र बाहुबली कोण असतील तर ते बावनकुळे आणि सुरेश धस साहेब. तुमचं जे काही पराक्रम तुमचा घडवून आणलाय ते बावनकुळ्या व्हाया मुंडे धस ही जी भेट आहे ही फार मोठं षडयंत्र असावं अशी सुद्धा महाराष्ट्रात कुजबूज आहे. जाणकार ठरवतील, आपण फक्त लक्ष ठेवूया. धन्यवाद.